नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या पण तितक्याच महत्त्वाच्या कथेबद्दल बोलणार आहोत. ही कहाणी आहे संघर्षाबद्दल आणि त्यातून बाहेर पडण्याच्या एका कालातीत मार्गाबद्दल. ही कथा आहे धम्मपदामधील पाचव्या गाथेची. तर विचार करा, एखादं वैर, एखादा राग तो पिढ्यानपिढ्या टिकू शकतो का? ही कहाणी एका अशाच वैराची आहे जे मृत्यूनेही संपलं नाही, तर अनेक जन्मांपर्यंत सुरूच राहिलं. तर गोष्ट सुरू होते ती थेट एका ॲक्शन सीनने, जिथे धोका आणि भीती अगदी स्पष्ट दिसतीये. जरा डोळ्यासमोर आणा. सावत्ती शहरात एक खानदानी स्त्री आहे आणि ती आपल्या प्राणांच्या आकांताने धावत आहे. तिच्या चेहऱ्यावर प्रचंड भीती आहे. आणि तिच्या कुशीत आहे तिचं लहान बाळ. तिने त्याला इतकं घट्ट धरलंय, कारण तिची ही धावपळ फक्त स्वतःसाठी नाही, तर त्या लहानग्याच्या रक्षणासाठी आहे. आणि तिच्या मागे कोण आहे? तर काळी नावाची एक भयंकर राक्षसीण. तिच्या डोळ्यातून जणू सुडाची आग बरसतीये. तिचा एकच उद्देश आहे, त्या आईला आणि तिच्या बाळाला संपवून टाकणं. पण हे सगळं का घडतंय? इतका द्वेष, इतकी सूड भावना आली कुठून? ह्या प्रश्नाचा उत्तर ना ह्या जन्मात नाहीये. ते दडलंय अनेक जन्मांपूर्वीच्या एका घटनेत. चला तर मग थोड्या वेळेत मागे जाऊया आणि बघूया की या वैराची ठिणगी नेमकी पडली कुठे. तर ही गोष्ट आहे दोन सवतींची. एक गृहस्थ होते, त्यांना दोन बायका. पहिलीला मूल होत नव्हतं आणि दुसरी गर्भवती झाली. झालं, पहिल्या पत्नीच्या मनात मत्सराची आग पेटली. तिनं कट रचला आणि दुसऱ्या पत्नीचा गर्भपात घडवला. इतकंच नाही, तर नंतर तिचा जीवही घेतला. पण मरता मरता त्या दुसऱ्या पत्नीने एक शपथ घेतली, सुडाची शपथ. आणि इथूनच त्या कधीही न संपणाऱ्या वैराच्या चक्राची सुरुवात झाली. ती द्वेषाची आग होती ना, ती एका जन्मात विझली नाही. उलट प्रत्येक नव्या जन्मात ती वणव्यासारखी अधिकच भडकत गेली. आता बघा, हे चक्र कसं फिरत गेलं, हे खूप इंटरेस्टिंग आहे. पहिल्या जन्मी त्या सवती होत्या. पुढच्या जन्मी एक झाली कोंबडी तर दुसरी मांजर. काय झालं असेल? साहजिकच मांजराने कोंबडीची सगळी अंडी खाऊन टाकली. तिसऱ्या जन्मात एक हरिणी तर दुसरी बिबट्या. बिबट्याने हरिणीच्या पिल्लांना खाऊन टाकलं. आणि आता या चौथ्या जन्मात त्या एक स्त्री आणि एक राक्षसीण म्हणून एकमेकींच्या समोर उभ्या ठाकल्या आहेत. आणि हे किती अचूकपणे दाखवते बघा, की प्रत्येक जन्मात त्यांचं नातं तेच राहिलं, एक शिकारी आणि दुसरी शिकार. पात्र बदलली, रूपं बदलली, पण सुडाची भावना आणि ते वैर ते तसंच राहिलं. चला, आता पुन्हा वर्तमानात येऊया. जीव वाचवण्यासाठी धावणारी ती आई अशा ठिकाणी पोहोचते जिथे तिला या वैरामागचं मूळ सत्य कळणार होतं. पळता पळता ती स्त्री पोहोचते जेतवन विहारात, जिथे भगवान Buddha स्वतः प्रवचन देत होते. ती क्षणाचाही विचार न करता आपल्या मुलाला थेट Buddha ंच्या चरणांशी ठेवते, संरक्षणाची याचना करते. ती राक्षसीण सुद्धा तिच्या मागे विहारात घुसणार, पण तेवढ्यात तिथल्या रक्षक देवतेने तिला दारातच रोखलं.
आता तिथे हिंसेला जागा नव्हती. आता वेळ होती एका वेगळ्या समाधानाची. आणि इथे येतो कथेचा टर्निंग पॉइंट. Buddha आंनी त्या दोघींनाही समोर बोलावलं आणि त्यांच्या अनेक जन्मांच्या वैराचा संपूर्ण पटच त्यांच्यासमोर उलगडला. त्यांनी सांगितलं की हा द्वेष आजचा नाहीये, तर तो पिढ्यानपिढ्या तुमच्यासोबत प्रवास करत आलाय. पण मग यातून बाहेर कसं पडायचं? Buddha आंनी या वैराच्या चक्रातून बाहेर पडण्याचा मार्ग एका सनातन नियमाद्वारे सांगितला. Buddha आंनी एस धम्मो सनंतनो या शब्दांचा अर्थ समजावून सांगितला. याचा अर्थ आहे, हा एक प्राचीन सनातन नियम आहे, म्हणजे असा नियम जो कधीच बदलत नाही. आणि तो नियम काय आहे? तो सांगतो की द्वेषाची परतफेड द्वेषाने कधीच होत नाही. हे ज्ञान कालातीत आहे आणि अगदी मूलभूत आहे. आणि मग Buddha आंनी ती प्रसिद्ध गाथा सांगितली, जी धम्मपदातील पाचवी गाथा आहे. न हि वेरेन वेराणी सम्मन्तीध कुदाचनम अवेरेण च सम्मन्ती एस धम्मो सनंतनो. याचा सरळ सोपा अर्थ असा की या जगात वैराने वैर कधीच संपत नाही. ते फक्त अवैराने म्हणजेच प्रेम आणि करुणेनेच शांत होतं. हाच तो सनातन नियम आहे. याचा अर्थ काय? बघा, मुद्दा अगदी सोपा आहे. द्वेषाला द्वेषाने उत्तर देणं म्हणजे आगीत तेल ओतण्यासारखं आहे. ती आग अजूनच भडकते. जर ती विझवायची असेल तर त्यावर करुणेचं पाणीच शिंपडावं लागेल. हाच तो मार्ग आहे जो द्वेषाचं हे दुष्टचक्र तोडू शकतो. तर मग या सनातन नियमाचा त्या दोघींवर काय परिणाम झाला? चला पाहूया. त्याने त्या कथेचं आणि त्या वैराचं चित्र कसं पालटवलं. या कथेतून आपल्याला संघर्षातून शांततेकडे जाण्याच्या तीन स्पष्ट पायऱ्या दिसतात. पहिली, सगळ्यात आधी हिंसा थांबवणं, जे Buddha आंनी केलं. दुसरी, त्या संघर्षाचं मूळ कारण समजून घेणं. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची, त्या द्वेषाला करुणेने उत्तर देणं. Buddha आंचे हे शब्द ऐकताच त्या राक्षसिणीच्या मनातलं वैराचं विष उतरलं. तिचं मन शांत झालं आणि तिला ज्ञानाची एक उच्च अवस्था प्राप्त झाली, ज्यामुळे ती त्या द्वेषाच्या चक्रातून कायमची मुक्त झाली. बघा, अनेक जन्मांचं वैर एका क्षणात नाहीसं झालं. ही कथा तर संपली, पण ती आपल्यासाठी एक प्रश्न सोडून जाते. आपल्या आयुष्यात जे काही लहान मोठे संघर्ष चाललेले असतात, त्यावर कोणते नियम राज्य करतात? आपण नकळतपणे द्वेषाच्या चक्रात अडकत जातो की करुणेच्या मार्गाने ते चक्र तोडण्याचा प्रयत्न करतो? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?